बेगीन चला जाऊ झर झर गो झर झर गो शिला शिला बेगीन चला जाऊ झर झर गो झर झर गो.
नवरीचे मांडवण नवरा आयलय लग्नाला भानू लग्नाला. नवरीचे मांडवण नवरा आयलय लग्नाला भानू लग्नाला.
नवरीचे मांडवान नवरा आयलाय लग्नाला भानू लग्नाला. नवरीचे मांडवान नवरा आयलाय लग्नाला भानू लग्नाला.
यो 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 कोलीवारा सारा जमलय गो माझे पारूचे लग्नाला.
नवरीचे मांडवान नवरा आयलाय लग्नाला भानू लग्नाला. नवरीचे मांडवान नवरा आयलाय लग्नाला भानू लग्नाला.
छम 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 पायी पैंजण वाजती, सासरला जायाला पोर पहिल्यान लाजती. खट्याला अलंकार पाहतो जो अंगावर ल्याली, धन्या अगोदर चंद्रहार तो गळ्यास विलखा गाळी. कानातील झुमके तळमळती स्पर्श कराया गाली, भाग्यवान नथनीचा आकडा पुढे ओटची लाली. नथनाकात मोत्याची साजती, सासरला जायाला पोर पहिल्यान लाजती. माहेरच्या मायेला सोडून दूर निघाली जाया, रायासाठी घेऊन आपली रसरसलेली काया. नवतीचा तो भार चालली सासरला उतराया, गोड गुलाबी अवघड कोड सोडवून दावाया. गाल गोजरे असवात भिजती, सासरला जायाला पोर पहिल्यान लाजती.
स्वाभाविकच, पण तिच्या बरोबरीला तिच्या करवल्यांचा आनंद हा अधिक महत्त्वाचा, कारण करवली म्हणून अगदी मनासारखं नटायला मिळणार आणि करवली म्हणून मानानं मिरवायला मिळणार हा आनंद वेगळाच. आणि म्हणूनच मानसी राणीच्या करवल्या तितक्याच जोशात आणि अगदी तितक्या तोऱ्यात सुद्धा अगदी.
शिला शिला बेगीन चला जाऊ झर झर गो झर झर गो. शिला शिला बेगीन चला जाऊ झर झर गो झर झर गो.
स्वागतम स्वागतम सुस्वागतम. चिरंजीवी सौभाग्यवती कांक्षिनी मानसी आणि चिरंजीव करण यांचा सोयरे मित्र परिवार, वधूपक्ष वरपक्ष दोन्हीकडून नटून थटून आलेल्या करवल्या आणि या विवाह मंडपाची शोभा वाढवणारे आमचे किलबिल पक्षीगण, आपणा सर्वांचं दोन्ही पाटील कुटुंबियांच्या वतीने तसेच शुभमंगल वाद्यवृंद भेंडखळ उरण यांच्या वतीने.
श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वर सिद्धिदं बल्लाळो मुरुडं दे गिरिजात्मक सुवरद विघ्नेश्वर। मंगलम शुभमंगल सावधान गोयांच्यामुळे देव करीते त्रैलोक्या नंदने श्री स्वानंद बंशीधरा जैसे त्रिसंगता गोदावरी नर्मदा शुभमंगला सावधान आरे लगन शुभवान ददातो सावधा पांचाळ पुत्रे म्हणत दिव्यांगना ते पतिनाम देह अति समीपो सावध दोघा वधवरांचे एक चित्तो सावधा ताशे वाजंत्रे सावचित्तो सावध जय घंटा शब्द प्रमाणम सावधान. हॅलो, गर्दी करू नका, धार्मिक विधी करायचा आहे कृपया.
श्री मनीष महादेव पाटील आणि संपूर्ण पाटील कुटुंबीय यांच्या वतीने आपणा सर्वांचं मी सहर्ष मनपूर्वक स्वागत करीत आहे आणि या विवाह सोहळ्याप्रित्यर्थ शुभमंगल वाद्यवृंद भेंडखळ उरण सादर करीत आहे. लग्न संस्कृतीचा वारसा जपणाऱ्या आणि सांगणाऱ्या जुन्या पारंपरिक लग्न गीतांचा आणि लोकगीतांचा हा बहारदार संगीत नजराणा. चला तर मंडळी, या उत्तरार्धाला आपण सुरुवात करूया. स्त्रीची सिद्धता, कुलदैवतांची दिव्यता, अग्निहोमाची तेजस्विता.
मागे शैशव सारे तारुण्याचे घेऊन वारे.
मंगल घटिका उभी ठाकली, केल्या गृहस्थाश्रमी जाहले, शुभ मंगल शुभ दिनी.
सर्वांच्या वतीने त्यांच्या नवसंसारासाठी मनपूर्वक शुभेच्छा देत आहोत आणि वळतोय पुढील गीता.
माझ्या लग्नाची हो आज खास पडली घाई, कुणीतरी काय झालंच नाही, कुणीतरी समजावा ना बाई माझं वय काय झालं.
सांगण्यात येत आहे. धन्यवाद.
राजभोग राजभोग.
पूर्णादवे परापोतो सुपर्णा बनरापकावस्ते विकरणमशताक्रातहर सप्तपदे कर्मांग सिद्ध्यानदे अग्निना.
मागे हो.
हॅलो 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 हॅलो. शोभा वाढवण्यासाठी लागणारं काजळ असेल ते सुद्धा आम्हाला त्या पत्र्याच्या पेटीत सापडायचं.
हा काय
आमच्या अमोल केसांची शोभा वाढवण्यासाठी लागणारी केसारी गंगावण असेल ती देखील आम्हाला त्या पत्र्याच्या पेटीतच.
नाही बर बस. पोरं जेवणार बी ना मी. वरण द्या वरण.
टाका अजून थोडा. हां, ओके, thank you. नाही ना, बस बस बस, thank you. तुझा चमचा घेतो होता.
आमचे साऊंड दादा या ठिकाणी, आमचे साऊंड दादा जे आहेत प्रतीक साऊंड सर्व्हिस मोरबे, खरं तर आमच्यासाठी नवीन साऊंड सर्व्हिस आहे आज, पण इतक्या छान पद्धतीने तू सहकार्य केलंस बेटा, मनापासून धन्यवाद. कारण साऊंड असेल, आवाज असेल तरच आमचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतो आणि त्यामुळे तुझेही मनापासून धन्यवाद बेटा. रसिक प्रेक्षकांचे सुद्धा मनापासून धन्यवाद, कारण असं म्हणतात की ऐकणाऱ्यांची गर्दी नसली तरी चालेल, पण ऐकणारे दर्दी असावेत आणि तुम्ही जो आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे त्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि या विवाह सोहळ्यातील हे शेवटचं गीत आम्ही सादर करतोय. नांदायला नांदायला जायचं अशी आमची मानसी राणी म्हणती, पण सासरला जायला तितकीच ती लाजती. पायी तिच्या पैजण छमछम वाजती, मंडळी पायी तिच्या पैजण छमछम वाजती, पण सासरला जायला ही आमची राणी तितकीच लाजती. कसं असतं ना मंडळी, अगदी कितीही मनाजोगता जोडीदार जरी मिळालेला असला तरी कोणत्याही मुलीला आपलं लाडाकोडाचं माहेर सोडून जाताना संकोच वाटणं, तिचं पाऊल अवघडणं हे अगदी स्वाभाविक नाही का? ज्या माहेरात आपण लहानाचं मोठं झालोय, एकाएकी त्या माहेराला सोडून जायचं, प्रत्येक मुलीच्या मनाची झालेली ती द्विधा अवस्था, तिच्या मनाचा तो संकोच आम्ही तुम्हाला ऐकवित आहोत या शेवटच्या परंतु अत्यंत गोड अशा गीतातून. मंडळी ऐकूया तर.
छम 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 पायी पैंजण वाजती, सासरला जायाला पोर पहिल्यान लाजती. खट्याळ अलंकार पाहतो जो अंगावर ल्याली, धन्या अगोदर चंद्रहार तो गळ्यास विलखा घाली. कानातील झुमके तळमळती स्पर्श कराया गाली, भाग्यवान नथनीचा आकडा पुढे ओटची लाली. नतनाकात मोत्याची साजती, सासरला जायाला पोर पहिल्यान लाजती.
सासरला जायाला पोर पहिल्यानं लाजती. सासरला जायाला पोर पहिल्यानं लाजती.
माहेरच्या मायेला सोडून दूर निघाली जाया, रायासाठी घेऊन आपली रसरसलेली काया. नवतीचा तो भार चालली सासरला उतराया. गोड गुलाबी अवघड कोड सोडवून दावाया. गाल गोजरे अस्वात भिजती, सासरला जायाला पोर पहिल्यान लाजती.
सासरला जायाला पोर पहिल्यानं लाजती. सासरला जायाला पोर पहिल्यानं लाजती.
काय करा.
हळूच काना जवळी जाऊन मैत्रिणी चिडवीती, पहिलवाल ते धन्या धन्याच्या जाशील जेवाती. सेजेवरती तुटून पडतील गलसरीतले मोती, रंगशील रंगात सखे तू जुन्या आम्हाला राती. कीर्ती धन्याची चौमुलकी गाजती, सासरला.